आला तो.
पण तुमच्या लग्नानंतर ते सिनेमात काम करायला लागले का?
हो हो, लग्नाच्या नंतर काहीच नव्हतं. म्हणजे माझी आई म्हणायची, काय बघून तू लग्न करतेस? दोन गोष्टी त्याच्याकडे फक्त आहेत, एक चांगला देखणं रूप आहे आणि हरा महाजनचा मुलगा आहे, हे दोनच गोष्टी आहेत आणि तू कशाच्या जीवावर लग्न करतेस?
अच्छा. अरे बापरे!
काहीच करत नव्हता. आणि एक चांगली गोष्ट म्हणजे, म्हणून मला त्याच्याबद्दल अजूनही हे वाटतं की लग्नाआधी त्यांनी मला मी काय आहे हे सगळं सांगितलं होतं. मला ही व्यसनं आहेत, असं आहे, मला घरातनं हाकलून देतात कधी कधी, रस्त्यावर राहायची वेळ येईल, तू माझ्याशी लग्न करू नकोस, पण म्हणून मी लग्नच करणार नाही, मी हा असाच आहे आणि मी लग्नच करणार नाही, केलं तर तुझ्याशीच करेन, हेही म्हणाला.
हो. हं. हां.
कारण त्याला खात्री होती की आपल्याला सांभाळेल म्हणून.
वाह!
आणि अशा खूप घटना घडल्यानंतर त्याला पैसे लागायचे. आणि जेव्हा तो जुगाराचा नाद होता त्याला, आणि हेतू त्याचा काही त्याच्यात वाईट नव्हता, त्याला असं वाटायचं की मी जिंकीन आणि खूप पैसे कमवून आणीन.
हं. हं.
मार्ग चुकीचा होता की जुगारातनं कोणी पैसा असा मिळवू शकत नाही.
बरोबर.
तर एकदा तो असा आमचं म्हणजे जमलं होतं, त्याच्या काळात आला, मी इंटरला वगैरे असेन कॉलेजमध्ये, तर मला म्हणाला, माझ्या वडिलांनी मला कॉम्प्युटर करायला पैसे दिले होते, पण मी ते जुगारात हरलो.
अरे!
आणि तो इतका इनोसंट की लहान मूल कसं अगदी केविलवाणा चेहरा करतो तसं करून यायचा माझ्याकडे.
हां.
नाटक नसायचं त्याचं, व्हायचंच तसं, कारण त्याचा हेतू वाईट नसायचा.
हां.
तर आता मी ते जुगारात हरलो आणि आता मला वडील घरात नाही घेणार जर त्यांना कळलं तर. तर मी माझ्या हातात 6 सोन्याच्या आईने केलेल्या बांगड्या होत्या तेव्हा, साडी वगैरे नेसायचं तर बांगड्या होत्या आईने केलेल्या, त्या त्याला काढून दिल्या.
हां. अच्छा.
हां, आणि तो गेला निघून. आणि घरी आल्यावर आई म्हणाली, अगं बांगड्या कुठे आहेत?
मग काय सांगितलं तुम्ही?
तर मला खोटं बोलणं आवडत नाही आणि कधी नाही, पण मी रवीसाठी खोटं बोलले तेव्हा आईशी म्हटलं, अगं ट्रेनमध्ये चढताना कोणीतरी हातातनं जोरात काढून घेतले.
ओह!
आणि मला अजूनही ते गिल्टी वाटतं, कारण मला राग आहे खोटं बोलण्याबद्दल आणि कधी बोलले नाही मी, पण त्यावेळेला बोलले. आणि मग दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये त्याचा मित्र भेटला, तो म्हणाला, काय गं, त्याला सगळे भैया म्हणायचे मित्र रवीला, तर भैयाला काल तू काय पैसे वगैरे दिले होतेस का? तर मी म्हटलं नाही, असं मी म्हटलं.
हं.
मला धस्स झालंच काय.
हं.
तो म्हणाला रात्रभर जुगार खेळत होता आणि सगळं हरून गेलाय पैसे.
ओह!
मग परत हेच इनोसंट चेहरा करून माझ्याकडे आला आणि मला म्हणाला, काय करू, मला वाटलं की मी जिंकीन आणि मग तुझ्या बांगड्याही मी गहाण टाकलेल्या सोडून आणू शकेन, पण मी हरलो. म्हणजे असं त्याचा तो त्याने मार्ग निवडला होता की मी जुगारातनं. आणि पुढे लग्न झाल्यावर पण हे काही काळ चाललं, जोपर्यंत हिरो झाल्यानंतर नाही, हिरो is तर हे काळ चालायचं, म्हणजे दागिने वगैरे तो गुपचूप घेऊन जायचा. आणि पण त्याचा हेतू हाच की मी जिंकेन आणि तिचे दागिनेही सोडून आणेन आणि 4 पैसेही मिळतील मला. तर पुढे आणि मग नंतर मी ते इतकं लाईटली घ्यायला लागले, मला कधीच पैशाचं वगैरे असं खूप आकर्षण नव्हतं.
कधी तुम्हाला तक्रार कधीच वाटली नाही त्याची?
मी इतकं लाईटली घ्यायचं की तो आला की म्हणायचं काय हरिभाऊ आलात का, असंच मी त्याला म्हणून मग जोरात हसायचा तो.
अरे हरिभाऊ का?
म्हणजे इतकं लाईटली मी नंतर घ्यायला लागले, कारण ते रुटीनच झालं होतं. मी कपाट आवरताना लॉकर वगैरे घ्यायला पैसेच नव्हते आमच्याकडे तेव्हा एवढे, तर आईने दिलेले सगळे ते 40 तोळे सोनं दिलं होतं आईने मला, ते सगळं कपाटात कुठे कुठे ठेवलेलं.
बर.
तर कधीतरी कपाटावर मला एकदम दिसायचं की एक दागिना त्यातला गेलेला आहे आणि तो रात्री उशिरापर्यंत आलेला नाही घरी. मग त्यांनी मला कधीतरी असं चांगल्या चांगुलपणात फिरायला जायचो गाडीतनं, तेव्हा इथे मी जुगार खेळायला येतो, इथे मी जुगार, तर भायखळाला एक क्लब होता, ते दाखवलेले होते. तर रात्री मी 12पर्यंत वाट पाहिली, पाहत बसले, खिडकीत उभी राहिले होते.
हं.
सासू म्हणाल्या जाऊ दे गं, त्याचं नेहमीच आहे, तू झोप, काळजी नको करू. पण मला हे नाही झालं, मी गाडी चालवायची, मी गाडी काढली, मला तो अड्डा, हो 18व्या वर्षापासून चालवायची.
तुम्ही गाडी चालवायचं?
तर गाडीने मी गेले आणि तो अड्ड्यावर गेले आणि वर गेले, तर मला खाली सासऱ्यांची गाडी होती आणि आईनी मला दिलेली माझ्याकडे होती.
हां.
तर ती गाडी मला खाली पार्क दिसली, म्हटलं म्हणजे हा नक्की वरती आहे. वरती गेले तर त्यांनी नाव ravindra mahajani ते बाहेर लिहिलेलं नव्हतं, पण मला तो दिसला आतून. ते म्हणाले त्या नावाचं कोणी नाही आहे. तर मी म्हटलं तो आत बसलेत तेच. मग तो आला आणि तो खूप हे झाला, मला चल चल तू खाली जा, मी आलो. आणि मग आला माझ्याबरोबर घरी. मग ते इतकं नंतर मला रुटीन झालं की जाऊन त्याला घेऊन यायचं.